चला तर आता चला सर्वांना शुभ सकाळ. मी आता काय करत आहे बघा, कोथिंबीर वड्या करायच्या आहेत. म्हणून मी काय केले, कोथिंबीर कट करून धुवून घेतलेली आहे, बेसन पीठ घेतले आणि मिरची ते दळून घेतले. चला तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी भाजी ठेवते. आणि एक चमच मीठ घालत आहे. मिरची तिखट आहे, अजून थोडंसं टाकते. लागले आरडायला माझे लेकरू. पाव चमच हळद घेत आहे. दीड वाटी बेसन पीठ आहे.
मोबाईल कुठं ना?
फ्रीजवर आहे. थोडासा खायचा सोडा टाकायचा आपला अंदाजानं. बेसन पीठ कमी पडत आहे म्हणून मी अजून छोटी एका वाटीने वाटीभर म्हणायचं पीठ घेत आहे. आता पीठ जास्त लागतं वड्याला, कोथिंबीर वडी करायची म्हणलं. मी आता हे मुलांच्या डब्याला, आपल्या मोठ्या माणसांच्या डब्याला द्यायला वडी छान लागते खायला.
आपल्या हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आता कुकरचे दोन डबे घेतले आहेत, त्याला तेल लावून घ्यायचे. डब्यांना तेल लावण्याऐवजी मी आधी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवत आहे. दोन ते दीडच ग्लास पाणी ठेवायचं. मला आता हे झाले, कुकरला पाणी ठेवायचं ठेवलंय. मी काय करत आहे आता, चला तर आता डब्यांना तेल लावून घेतलं आहे. ह्याच्यात हे सारण टाकायचं आहे आपल्याला. ओवा नाही आहे माझ्याकडं, तुमच्या का असला तर तुम्ही टाकू शकता. ओवा टाकला तर अजून खूपच छान लागतात. ओल्या हाताने आपल्याला एक लेवल करून घ्यायचे आहे. पाणी तर गरम झालंय, डबा ठेवून घेत आहे आता. पाणी थोडंसं कमी करते वाटलंच तर. आता चार ते पाच आपल्याला फोडे करून घ्यायचे आहेत.
थोडासा कुकर गरम होऊन देते, मग झाकण लावून घेत आहे. झालंच आहे गरम तर आहेच आहे, उकळ्या मारायला लागलंय पाणी. झाकण लावून घेते मी. त्याला चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत ते गरम होऊन देते, म्हणजे आपल्याला वापरून घ्यायचं आहे ते. त्यावर कणिक भिजवून घेते गव्हाचं पीठ. चला तर आता तोपर्यंत मी एक एक दोडकं कट करून घेतलाय, धुवून घेतलाय. कढीपत्ता, तेल तेल टाका घातलंय, कढीपत्ता टाकला, त्याच्यात दोडकं फ्राय करायला टाकते. मीठ घालत आहे थोडंसं, पाव चमच हळद आहे. आपण किसून घेतलेला दोडका आणि चवळा असल्यामुळं काय होतं, लगेच ते भाजीमध्ये विरघळला जातो, म्हणून आपण आपल्या कट करून फोडी करून घ्यायची आहे त्याच्या. पहिली शिटी होत आहे, मसाला घालत आहे थोडासा. तुम्हाला तिखट कसं लागतं कसं नाही तुम्ही त्यानुसार बनवू शकता.
शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आहे, ते थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता खूप गरम झालंय, मी ॲडजस्ट फॅन लावतोय, चालू करते. तोपर्यंत शिट्ट्या होत्या. आता पहिली शिट्टी चालली, पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. चला तर आता शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकर गॅस बंद करते, कुकर खाली घेत आहे. थोडा वेळ थंड होऊन देते आणि मग शिट्ट्या काढते, म्हणजे त्याच्यातली गरम बाहेर काढून देते थोड्या वेळाने. चला तर आता मी कुकरमधनं डबे बाहेर काढून घेतले आहेत. बघूया आपण आता कसं झालं ते. वाव, एकदम मस्त झालंय, चिटकत नाही काय नाही. बघा खूप मस्त झाले आहे, पण अजून गरम आहे तरी बी चाकूला तेल लावून आपण निघते का बघूया. हम्म, निघते मस्त आहे. वाव, किती छान निघल्यात बघा, किती मस्त निघले का नाही, एकदम भारी. मऊ पण झाले आता, एकदम मस्त झाले आता. तर आपण हे घेऊया करून हलक्या हाताने घ्यायची कट करून यांना. गरम असल्यामुळं बघा येईल ना. अजून तेल लावत आहे मी त्याला चाकूला. चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. कट पण एकदम मस्त होत आहे. गरम असल्यामुळे हात पोळतात. बघा किती भारी कट झाले आता, खूप छान वड्या निघत आहेत.
मी कोपरी घेत आहे टाकायला. रामकृष्ण हरी. बघा खूप मस्त वड्या निघल्या आहेत. आता हे तेलातनं थोड्या वेळाने तळून घ्यायच्या, गरम आहेत अजून. आता मी डबा पलटी मारून घेत आहे. वाव, हे पण खूप छान निघले आहे बघा. पण गरम असल्यामुळे जरा हात पोळत आहे. मुलांना खायला खूप पौष्टिक आणि छान आहे त्या. कट पण एकदम मस्त होत आहे. मुलांकरता आपण छोटे छोट्या पण काढू शकतो, त्या तर मुलं खातील अशाच हे घेतली त्या पूर्ण खातील अशा छोट्या छोट्या काढून घ्यायच्या आहेत. डब्याला द्यायला पण खूप छान आहे त्या. एकदम बर्फी असते अशा टाईपच्या निघल्या त्या वड्या. बघा खूप छान निघल्या त्या.
बघा वड्या कशा वाटल्या मला सांगा तुम्ही नक्की कमेंटमध्ये. आता भाजी झाली, तिथे तेल तेल गरम करायला ठेवत आहे. आता वड्या तळून घ्यायच्या आपल्याला तेलातनं. चला तर आता तेल गरम झालेलं आहे, तर मी काय करते वड्या टाकून घेत आहे तेलात. खूप गरम झालंय तेल.
आपण उकडून घेतलेल्या वड्या आठ दहा दिवस फ्रीजमध्ये राहू शकतात. असे म्हणजे न तळून घेता किंवा तळून ठेवलेल्या पण राहतात. तुम्ही कशा पण ठेवू शकतात. वाटेल तवा गरम करून खाऊ शकताय. अशा ह्या टाईपच्या वड्या मस्त लागतात. गरम आहे बघा, आतमध्ये खूप शिजली जाते वडी आणि एकदम मस्त पण झाली मऊ. त्या पद्धतीने वड्या करून बघा, खूप आवडतात तुम्हाला आणि छान पण लागतात खायला. आम्ही अशा पण बनवतो आणि गडीची आळूची पानं पण बनवतो आणि वड्या पण आळू आळू वड्या पण बनवत असतो. त्यामुळं बनवून पहा, खाऊन पहा, नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये कशा लागतात म्हणून. लाईक कमेंट करा विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं तुमच्या बहिणीला तुमचा सपोर्ट असू द्या. चला धन्यवाद.